आज आपण चुलीवर झणझणीत अशी vangyachi bhaji करणार आहोत. तर Vaishalis recipeच्या नेहमीच्या किचनमध्ये ही भाजी न करता घरच्या अंगणात चुलीवर ही भाजी आज मी बनवली आहे. सकाळी शेतातून येताना मी छोटी छोटी अशी ताजी वांगी तोडून आणली. तर आता याला कट करून घेऊया. याचा जो हा भाग आहे इथे काटे असतात, तर जो काट्याचा भाग आहे तो सुरीने कट करून घेऊया. थोडाच मी कट केला आहे आणि हा दांडा पण थोडा कापून घ्यायचा आहे. नंतर असं मधून पण सुरीने कट करून घेऊया, म्हणजे यात एखादं वांगं किडकं असेल तर लगेच आपल्याला लक्षात येतं. या भांड्यामध्ये मी पाणी घेऊन त्यामध्ये मीठ घातलं होतं. आता ही चिरलेली वांगी यामध्ये घालूया. तर अशाच पद्धतीने ही सगळी वांगी कट करून घ्यायची आहेत. तर सगळी वांगी अशी छान निघाली आहेत, अजिबात किडकी नाहीत. ही वांगी चिरून घेतल्यानंतर याला आतून थोडंसं बुडाला मीठ लावून घ्यायचं आहे, म्हणजे वांग्याच्या आतमध्ये मीठ जातं. आता भाजीसाठी आपण थोडंसं वाटण तयार करून घेऊया. 3 टेबलस्पून सुक्कं खोबरं घ्यायचं आहे, 12 ते 15 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं या खलबत्त्यात घालून कुटून घेऊया. तर छान असं वाटण तयार झालंय. खलबत्त्यात केलं की छान ओबडधोबड वाटण तयार होतं. प्लेटमध्ये काढून घेऊया. सुरुवातीला ही वांगी आपण थोडीशी तेलावर परतून घेऊया. त्यासाठी कढईत मी 1 टेबलस्पून तेल घातलंय. ही कट करून घेतलेली वांगी घालूया आणि तेलावर याला परतून घ्यायचंय. अशी वांगी तेलावर परतली म्हणजे वांग्याचा तुरटपणा कमी होतो आणि वांगी खायला पण खमंग लागतात. गॅस असला की आपल्याला पटकन फ्लेम कमी जास्त करता येते, पण चुलीवर स्वयंपाक करताना जास्त आच असली की लाकडं थोडी बाजूला करावी लागतात. शेतात गेल्यावर अधूनमधून मी चुलीवर अशा भाज्या बनवत असते. तर आता याला डाग पडायला सुरुवात झाली आहे. छान आपली वांगी तेलावर परतून झाली आहेत, काढून घेऊया. त्याच कढईमध्ये आणखी थोडं तेल घालूया. तर वांग्याची अशी झणझणीत भाजी करताना तेल थोडं जास्तच लागतं. अर्धा चमचा मोहरी घालायची आहे आणि मोहरी छान तडतडली की कांदा घालूया. तर 2 मध्यम आकाराचे कांदे घेऊन अगदी बारीक त्याला मी चिरून घेतलंय. हा कांदा चांगला तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांद्याला जर आपण व्यवस्थित परतलं नाही तर भाजी मग थोडीशी गुळचट लागते. तर आता इथे कांदा परतून झालेला आहे, थोडासा याला तांबूस रंग पण आलाय. यामध्ये आता आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं खोबरं, लसूण आणि आल्याचं, ते घालूया. चुलीवर तसा स्वयंपाक अगदी पटकन तयार होतो. मस्त आता चूल पेटलेली आहे. हे खोबरं, लसूण, आलं पण 2 मिनिट परतून घ्यायचे आणि लगेच आता हे टोमॅटो घालूया. तर एक मोठा टोमॅटो घेऊन मी त्याला अगदी बारीक चिरून घेतलं. फार टोमॅटो आंबट असतील तर त्याचा आतला गर काढून घ्या.
एरवी मी भाजी करताना कांदा भाजून घेते, खोबरंसुद्धा भाजून घेते आणि त्याचं वाटण तयार करून मग ही vangyachi bhaji बनवते. पण ही पद्धत आहे ती खूपच सोपी आहे. कांदा टोमॅटो बारीक चिरून घेतला की झटपट भाजी तयार होते. टोमॅटो पण आता चांगला शिजलेला आहे. यामध्ये सुके मसाले घालूया. अर्धा चमचा हळद, 1 चमचा मी बेडगी मिरचीचं तिखट घेतलंय. ही मिरची रंगाला छान लाल असते पण चवीला कमी तिखट असते. 1 चमचा साधं रेग्युलर तिखट घातलं आहे. 1.5 चमचा धणे जिरे पूड आणि 1 चमचा गरम मसाला घालूया. चवीनुसार मीठ घालायचं आहे, तर मीठ बेतानेच घाला कारण आपण वांग्याच्या आतमध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे. हे सगळं आता एकत्रित परतून घेऊया. थोडंसं यामध्ये पाणी घालायचं आहे म्हणजे हे मसाले जळत नाहीत आणि छान फुलून येतात आणि व्यवस्थित मसाला परतला जातो. कडेने आता छान असं तेल सुटलंय म्हणजेच आपला मसाला छान परतून झालेला आहे. यामध्ये आता तेलावर परतलेली वांगी घालूया. 1 मिनिटभरच सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, फार याला परतायची गरज नाही कारण आपण वांगी आधी परतून घेतली होती. पाववाटी मी शेंगदाण्याचा कूट घातलाय. बुडापासून सगळं मिक्स करून घ्यायचंय आणि आता पाणी घालायचंय. तर पाणी मी इथे थोडं गरम करून घेतलंय. गरम पाणी घातलं म्हणजे या भाजीला रंग खूप छान येतो. तर पाणी आपल्याला जसा रस्सा पाहिजे त्याप्रमाणे घालायचंय. आता झाकण ठेवून भाजी शिजेपर्यंत छान याला शिजून घेऊया. याला आता छान उकळी आलेली आहे, भाजी पण जवळपास शिजलेली आहे. तर एकदम मस्त असा रंग दिसतोय. शेवटी कोथिंबीर घालायची आहे. तर झणझणीत आपली vangyachi bhaji तयार आहे. चुलीवरच्या भाजीची चव खूप भारी लागते, रस्सा पण खूप छान झालाय. तर आज संध्याकाळच्या जेवणात मी हा भाजी भाकरीचा बेत बनवला आहे. कसा वाटला तुम्हाला हा आजचा बेत कमेंटमध्ये लिहून मला जरूर सांगा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.